बघा, मी येऊपर्यंत बसला असा सोंड दूध आणा गेलतो. मम्मीला काय ऐकत नाही, जसा बसलाही बसलाच, हलणार नाही दगडासारखा. आता कसा आहे आता आता का इधर दुधाचं
काय उपयोग आहे सांग बरं? तुम्ही म्हणता तू
ते आता ते मी गेल्यामुळे त्याचा ते करायला सर.
नाही नाही, तसं नाही दादा.
चल रे, सोड सोड सोड, का नुसता ठग्या नुसता. चल सोड सोड तुझ्या मोज. चल चल चला सोड. Good morning, welcome to my new blog.
तिथल्या चटणी दे, कुटाची बरणी दे, मग व्हिडिओ कर तयार.
पण हे पप्पांना सांगते काय, पप्पांसाठी की नवीन आहे.
हा, ती म्हणले की आज मी करतो बऱ्याच दिवसात उपीट, करा म्हणलं, चटणीची बरणी पण घेऊन.
बर.
मग म्हणलं करा, बरं झालं आपलं.
मला नेट आलंय रे, मग काय.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
भाषा शैली मला कुरकुर आवडत नाही अजिबात, गपचूप करायचं.
चला चहा पिऊया, फ्रेश हो.
ते ग्लास घे तुझा, चहा घे.
चलो.
ते देतो सांगशील.
चटणी आहे.
जायचं बघ, आज राहू दे का?
हा आवाज कोणासमोर चढतोय लक्षात येतोय का?
जाऊ दे, राहू दे आज, नको. तुझ्यात तर लई हे आहे. नमस्कार कोण करणार? आशीर्वाद भाऊ, सदा सुखी राहा, खुशी राहा आणि दुखाला ठेवू नको कोणाला. माकड तोंडी नुसतं नुसतं माकड तोंडी, माकड तोंडी, नुसतं माकड तोंडी. चला गाईज, आता फिरू आणि पटकन येऊ लवकर. आज पटकन काम आहे. हे आमचं जे आहे काय यात अनबॉक्सिंग संध्याकाळ करू, काय यात तुम्हाला सांगेल. चला साहेब फिरवायला आणलेला आहे माकड तोंडीला. आज जरा खूपच उशीर झालेला आहे. इथं मॅडम पण आलेले आहेत खूप दिवसांनी. मला वाटते दुधाची किटली घेऊन आलेले आहेत. चल ये ये चल. कोण आहे, कोण आहे बाकी? हाय कोण ओळखीचं दिसतंय का? कोण आहे जे कधी सकाळी नाही येणारा प्राणी? वाकलेला आहे, वाकलेला आहे, वाकलेला आहे. काळू टकणी. चला दूध घेऊन येऊ पटकन. अरे तुझ्या मायला फक्त हे गच्च दर. चलो आलो बघा. मी येऊपर्यंत बसला असा सोंड दूध आणा गेलतो. मम्मीला काय ऐकत नाही, जसा बसलाही बसलाच, हलणार नाही दगडासारखा. आता कसा आहे आता आता का इधर दुधाचं
काय उपयोग आहे सांग बरं? तुम्ही म्हणता तू
ते आता ते मी गेल्यामुळे त्याचा ते करायला सर.
नाही नाही, तसं नाही दादा.
चल रे, सोड सोड सोड, का नुसता ठग्या नुसता. चल सोड सोड तुझ्या मोज. चल चल चला सोड.
त्यात काय?
भाजीचा पावटा.
मोठा बारका आहे.
चला, स्वयंपाकाची तयारी. थोड्या वेळाने जेवूया. साहेब बसल्यात बाहेर, टेन्शन नाही.
त्याला उद्या शिजवा एका तुपात मीठ टाकून.
चला जेवूया, चला जेवूया. आज बघू शकता भाजी वळका कशाची आहे. ही आहे कोबी भाजी, सुकी कोबी, वरण कांदा आहे, चपाती आणि भात.
मंचुरियन.
ग भात तव्यात गरम होतोय, उलटा सुलटा केलेला आहे. चला जेवूया आणि मग तुम्हाला भेटूया. अरे बापरे, थोडा माल आलेला आहे इथं घरातच गच्च भरून. हे मॅडम इकडे पसरल्यात, तो सर तिथं पसरलाय, साहेब अजून पसरायला तयारीतच आहेत. तर चला आपणही पसरूया हे माल लावून आपलं व्यवस्थित घेऊन. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.